Hello everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. तुम्हाला सगळ्यांना असं कधीतरी वाटून गेलं असेल ना की सरकार पैसे छापून किंवा फक्त चलन छापून अर्थव्यवस्थेमधले सगळे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह का करत नाही? जसं की वर्षानुवर्ष आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये इतकी गरिबी आहे, इतकी बेरोजगारी आहे, दारिद्र्य, असमानता ह्या सगळ्या समस्या आपल्याला इतकी वर्ष भेडसावत आहेत. तर इतकं सोपं आहे खरं तर की पैसे छापून ते सगळे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह का करत नाही असं आपल्या सगळ्यांनाच वाटतं. पण ॲक्च्युली इन रियालिटी हे खरं तर कशाचंच उत्तर होऊ शकत नाही. कारण जितकं आपल्याला सोपं वाटतं की पैसे छापून सगळ्यांच्या अकाउंट्समध्ये पैसे येतील, सगळ्यांकडे पैसाच पैसा येईल आणि त्याच्यामधनं सगळी गरिबी नष्ट होईल, पण ॲक्च्युली तसं होत नसतं आणि त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम्स किंवा समस्या अर्थव्यवस्थेमध्ये उद्भवत असतात. तर आजचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत तो याच विषयाला धरून आपण बनवणार आहोत की अशा पद्धतीने जर पैसा आपण छापला तर त्या पैशा छापण्याने किंवा चलन छापण्याने अर्थव्यवस्थेमधले प्रॉब्लेम्स सुटतात का? तर खरं म्हणजे येता जाता असा जेव्हा पैसा छापला जातो किंवा गव्हर्नमेंट कुठलाही पुढचा मागचा विचार न करता फक्त त्यावेळेच्या परिस्थितीला डोक्यामध्ये घेऊन जर करन्सी किंवा चलन किंवा पैसा छापण्याविषयी निर्णय घेत असेल तर पुढे जाऊन त्या निर्णयाचा नक्कीच पश्चाताप करावा लागतो. तर का ते आपण समजून घेऊया. आता पैसा म्हणजे काय? तर पैसा हा खरं तर एक कागदाचा तुकडा आहे. म्हणजे तशी पैशाला व्हॅल्यू, त्याची त्याची व्हॅल्यू किंवा त्याची त्याची किंमत नाही आहे. पैशाची किंमत कशात आहे तर त्याच्यामुळे आपण ज्या काही गोष्टी बनवू शकतो किंवा ज्या काही गोष्टी विकत घेऊ शकतो, जसं की अन्न, वस्त्र, निवारा किंवा आजच्या काळामध्ये नवनवीन तंत्रज्ञान येत असतं, तर हे जेव्हा आपण बनवू शकतो किंवा विकत घेऊ शकतो किंवा काहीतरी तयार करू शकतो तेव्हा त्या पैशाची खरी किंमत असते. तर उद्या समजा अर्थव्यवस्थेमध्ये असं ठरवलं गेलं की आपण पैसा छापायचा किंवा नोटा छापायच्या आणि सगळ्यांच्या भारतीयांच्या किंवा एका विशिष्ट देशामधल्या सगळ्या नागरिकांच्या बँक अकाउंटमध्ये आपण समजा तितका पैसा टाकायचा. उद्या जर का गव्हर्नमेंटने ठरवलं की प्रत्येकाला 15 लाख रुपये मिळतील, तर अशा वेळेला काय होईल, अर्थव्यवस्थेमधला पैसा वाढेल, म्हणजे पैशाचा पुरवठा नक्कीच वाढेल, चलनाचा पुरवठा नक्कीच वाढेल, पण त्याच्यामधनं तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये वस्तू आणि सेवांचा पुरवठा मात्र वाढणार नाही आणि त्यामुळे त्यातनं इन्फ्लेशन म्हणजेच महागाईची सुरुवात होईल.
तर प्रिंटिंग मनी किंवा चलनाची छपाई याविषयी आपण जेव्हा बोलतो तर नक्कीच प्रत्येक अर्थव्यवस्थेला चलनाची छपाई करावीच लागते, नोटा तर छापाव्याच लागतात. परंतु त्या जेव्हा रेकलेसली छापल्या जातात, म्हणजे मागचा पुढचा कुठलाही विचार न करता आलेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी म्हणून, वेळ मारून नेण्यासाठी म्हणून जेव्हा नोटा छापायचा निर्णय घेतला जातो आणि अर्थव्यवस्थेमध्ये कुठल्याही पद्धतीची ज्या वेळेला व्हॅल्यू ॲडिशन होत नाही, म्हणजे त्या पैशामुळे काहीतरी प्रॉडक्टिव्ह किंवा चांगलं काही अर्थव्यवस्थेमध्ये घडत नाही, तयार होत नाही, त्यावेळेला अशा वेळेला आपल्याला प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. ज्यातला पहिला प्रॉब्लेम आपण बघतो आहोत तो म्हणजे इन्फ्लेशन किंवा महागाई. तर त्यामुळे आपण अशा पद्धतीने चलन छापू शकत नाही, रेकलेसली छापू शकत नाही, हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे. आता याविषयीची अनेक कारणं आहेत की पैसा छापून कसं नुकसानच होऊ शकतं आणि काय काय पद्धतीचं नुकसान आपलं होऊ शकतं. तर एक एक करून आपण पहिली ती कारणं बघून घेऊयात. आता मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे पहिलं कारण म्हणजे महागाई, म्हणजे क्रिएशन ऑफ इन्फ्लेशन ज्याला आपण म्हणतो की फक्त पैशाचा पुरवठा वाढला पण वस्तू आणि किमतींचा पुरवठा वाढला नाही, तर अशा वेळेला नॅचरली त्याच्यामधनं महागाई निर्माण होणार आहे. दुसरं म्हणजे हायपर इन्फ्लेशन किंवा अतिरिक्त महागाई किंवा अतिरेकी महागाई. आता म्हणजे काय, तर ज्या वेळेला अर्थव्यवस्थेमध्ये महागाईचा दर हा कंटिन्युअस बेसिसवरती वाढतच असतो आणि तो जास्त काळासाठी म्हणजे अनेक दिवस, वर्ष जेव्हा ती महागाई कंटिन्युअस बेसिसवरती वाढत असते त्याला आपण अतिरिक्त महागाई किंवा हायपर इन्फ्लेशन असं म्हणत असतो. तर पैसे असे अतिरिक्त पद्धतीने आणि मागचा पुढचा विचार न करता कसेही छापले तर त्याच्यामुळे हायपर इन्फ्लेशन क्रिएट होऊ शकतं. तिसरं म्हणजे याचं एक काय कारण आहे किंवा काय मुद्दा आहे, तर करन्सीची जी काही व्हॅल्यू असते किंवा आपल्या पैशाचं जे काही मूल्य असतं ते याच्यामधनं कमी होत असतं. आता साधा विचार करा की पहिले एखादी गोष्ट आपल्याला समजा 100 रुपयामध्ये मिळत होती, ठीक आहे, काही असेल, मग ते एखादं पीठ असेल, धान्य असेल, ब्रेड असेल, पण आज इतका पैसा छापल्यानंतर त्याची व्हॅल्यू कमी होते, कारण सगळ्यांकडेच इतका पैसा आलेला आहे आणि नुसता पैसाच अर्थव्यवस्थेमध्ये आलेला आहे. त्यामुळे करन्सी त्याची जी व्हॅल्यू असते ती कमी करते आणि त्यामुळे आपल्याला एखादी गोष्ट 100 रुपयामध्ये पूर्वी मिळत असेल तर आता त्याच्यासाठी आपल्याला 10,000, 1 लाख आणि कितीही म्हणजे कितीही किंमत त्यासाठी आपल्याला मोजावी लागू शकते. तर तो एक मुद्दा आहे की ज्याच्यामुळे आपण कसेही पैसे छापणं खरं तर योग्य नाही.
चौथा मुद्दा असा आहे की विश्वासघात किंवा विश्वासाला तडा जाणे. आता कोणाच्या विश्वासाला तडा जाईल तर नागरिकांच्या किंवा जे काही बिझनेसेस ॲक्टिव्ह असतात त्यावेळेला अर्थव्यवस्थेमध्ये, की अनेक व्यवसाय, मोठमोठे प्रकल्प असतात आणि अचानक अर्थव्यवस्थेमध्ये जर का असं चलन प्रिंट करायला सुरुवात केली किंवा त्याची छपाई करायला सुरुवात केली तर त्यांचाही लॉस आहे. म्हणजे माणसं म्हणजे नागरिक आणि व्यावसायिक सगळ्यांचंच ह्याच्यामध्ये नुकसान होणार आहे आणि त्यांचा जो काही एक विश्वास आहे, मग तो गव्हर्नमेंटमध्ये असेल, अर्थव्यवस्थेमध्ये असेल, एखाद्या करन्सीमध्ये, चलनामध्ये असेल, त्या सगळ्या विश्वासाला तडा जाणार आहे. पुढचा आणखी एक मुद्दा किंवा कारण आहे की कशीही छपाई पैशाची करू नये. त्याचं कारण असं आहे ते म्हणजे सेव्हिंग्स जे आहेत त्याची व्हॅल्यू पूर्णपणे कमी होऊ शकते. सेव्हिंग्स म्हणजे जे काही पैसा आपण साठवत असतो त्या पैशाची व्हॅल्यू कमी होते. आता लक्षात घ्या की तुम्ही इतकी दिवस पैसा साठवत आहात आणि त्याची एक काहीतरी त्या सेव्हिंगला काहीतरी आज एक व्हॅल्यू आहे, मग किती हजारात असेल, लाखात असेल, आणि ती त्यावेळेच्या अर्थव्यवस्थेच्या स्टेटसप्रमाणे किंवा त्यावेळेचा जो महागाईचा दर आहे त्याप्रमाणे ती ॲडजस्टेड असते. परंतु अचानक छपाई केली करन्सीची किंवा चलनाची छपाई केली, खूप प्रिंटिंग केलं, तर त्यामुळे काय होणार आहे की आत्तापर्यंत म्हणजे आपलं जे काय आजच्या घडीला सेव्हिंग आहे त्याची व्हॅल्यू पण एकदम सडनली ड्रॉप होणार आहे आणि ते एक फार नुकसान करणारी गोष्ट आहे सगळ्या नागरिकांसाठी, व्यावसायिकांसाठी आणि अर्थव्यवस्थेतल्या सगळ्यांसाठीच. याच्यानंतर अजून एक मुद्दा याच्यामध्ये उद्भवू शकतो, तो म्हणजे जे काही फॉरेन इन्व्हेस्टर्स असतात किंवा जे विदेशी गुंतवणूकदार असतात, जे आपल्या देशामध्ये गुंतवणूक करत असतात. का करत असतात? कारण त्यांना इकडच्या आपल्या सगळ्या बिझनेस एन्व्हायरमेंटवरती, आपल्या अर्थव्यवस्थेवरती, करन्सीवरती एक पद्धतीचा विश्वास असतो. तर आपण अशा पद्धतीने करन्सी छापून तो विश्वास गमवत असतो, कारण की करन्सीची व्हॅल्यू एकदम कमी होते आणि मग भारतामधनं किंवा त्या विशिष्ट देशामधनं त्यांना जे काही रिटर्न्स मिळणार असतात ते सगळे अफेक्ट होतात. आणि मग अशा एखाद्या निर्णयामुळे इथून पुढे सगळे फॉरेनचे हे जे इन्व्हेस्टर्स आहेत किंवा विदेशी गुंतवणूकदार आहेत ते काय करतील, ते आपला देश सोडून दुसऱ्या कुठल्या तरी देशामध्ये गुंतवणूक करायला बघतील की जिकडे त्यांना जास्त अधिक विश्वासार्ह वातावरण असेल आणि त्यांना त्यांच्या करन्सीविषयी कॉन्फिडन्स वाटत असेल तर ते तिकडे जातील. यामुळे आपण काय करतो, सगळी इन्व्हेस्टमेंट, फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आत्तापर्यंत आलेली आहे ती सुद्धा आपण घालवून बसतो आणि आपलं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं.
याच्या व्यतिरिक्त अजून काय होतं तर आपले जे काही इम्पोर्ट्स आहेत म्हणजे आयात जी आपण करत असतो, ट्रेड बॅलन्स तो पूर्ण अफेक्ट होतो, कारण आपल्या करन्सीची व्हॅल्यू एकदम कमी होते, त्याचं मूल्य एकदम आपल्या करन्सीचं घसरतं आणि त्यामुळे आपल्याला इम्पोर्ट करताना सुद्धा जास्त पैसे मोजायला लागतात आणि त्यामुळे आपलं सगळं बॅलन्स ऑफ पेमेंट्स किंवा जे काही ट्रेड आहे, व्यापार आहे, तो सगळा याच्यामध्ये अफेक्ट होत असतो. त्यामुळे तो एक मुद्दा आहे की आपण करन्सी का छापू शकत नाही त्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा एक मुद्दा आपण म्हणू शकतो तो म्हणजे की अर्थव्यवस्था जी काही आहे ती सगळी कोलमडू शकते. आता याचा अर्थ काय की आता ह्या सगळ्या पद्धतीचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत की फॉरेन इन्व्हेस्टर्स निघून गेले, त्याच्यानंतर व्यावसायिकांना आता पैसा गुंतवायला इंटरेस्ट राहिलेला नाही आहे, एखाद्या बेसिक गोष्टी आपल्याला खरेदी करण्यासाठी आपल्याला लाख लाख कोटी कोटी रुपये खर्च करावे लागतात. तर हा जर प्रॉब्लेम वेळीच सॉल्व्ह होऊ शकला नाही आणि तो तसाच मोठा होत गेला, वाढत गेला, तर याच्यामुळे काय होणार आहे तर पूर्णपणे अर्थव्यवस्था कोलमडणार आहे आणि मग त्याच्यामधनं त्याला बाहेर यायला अजून अनेक महिने, अनेक वर्षसुद्धा लागू शकतात. आणि आत्तापर्यंत जी काही आपण आर्थिक वृद्धी किंवा आर्थिक विकास अचीव केलेला आहे आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये, तो सगळा एका निर्णयामुळे पूर्णपणे शून्यापर्यंत सुद्धा येऊ शकतो. तर अशा सगळ्या कारणांमुळे आपल्याला किंवा गव्हर्नमेंटला विचार करणं गरजेचं आहे अशा पद्धतीचा निर्णय घेण्याआधी की ज्याच्यामध्ये एकदम अचानक पद्धतीने चलन किंवा करन्सी, नोटा छापून आपण आपल्यासमोर असलेल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपण ही जी सगळी कारणं बघितली तर आपल्याला असं वाटू शकतं की इतकी सगळी कारणं असताना असं कोण करेल किंवा कोणाच्या हातनं अशी चूक होऊ शकेल का? पण खरं म्हणजे अशा पद्धतीची अनेक उदाहरणं, रिअल लाईफ एक्झाम्पल्स होऊन गेलेली आहेत, अगदी रिसेंट एक्झाम्पल्ससुद्धा होऊन गेलेली आहेत की जिकडे एका देशाने करन्सी छापण्याविषयी निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होऊन गेलं. आता कुठलं एक्झाम्पल आहे तर पहिलं आपण घेऊया जर्मनीचं. जर्मनी साधारण पहिल्या महायुद्धाच्या नंतर म्हणजे 1920च्या सगळ्या त्या दरम्यान जर्मनीमध्ये सुद्धा असा निर्णय घेण्यात आला की करन्सी छापायची आहे किंवा जे काय आहे नोटा छापायच्या आहेत, पण त्यामुळे पुन्हा एकदा प्रॉब्लेम झाला. म्हणजे वर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे महागाई इतकी वाढली की एक नॉर्मल ब्रेड सारखी जी गोष्ट आहे ती खरेदी करण्यासाठी त्यांना लाखो रुपये मोजावे लागत होते. म्हणजे आगीतून फुफाट्यात, म्हणजे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी हा निर्णय घेतला पण अजून मोठ्या प्रॉब्लेमला त्यातनं जन्म दिला गेला, अशी सिच्युएशन झाली.
पुढचं आहे ते म्हणजे झिम्बाब्वे. तर झिम्बाब्वेसारख्या देशामध्ये सुद्धा हीच समस्या उद्भवली होती. तर त्यांच्या देशामध्ये 2000च्या आसपास त्या दरम्यानच्या काळामध्ये एम्प्लॉईजच्या सॅलरी म्हणजे पगार देण्यासाठी किंवा कुठल्या पद्धतीचे लोन फेडण्यासाठी त्यावेळेला झिम्बाब्वेमध्ये हा निर्णय घेण्यात आला की करन्सी छापायची आहे किंवा नोटा छापायच्या आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा याच सगळ्या गोष्टींची पुनरावृत्ती झाली आणि त्याच्या झिम्बाब्वे या देशामध्ये महागाई इतकी वाढली की त्यांनासुद्धा किराणा मालामध्ये जाऊन बेसिक गोष्टी खरेदी करण्यासाठी पुन्हा एकदा लाखो करोडो रुपये मोजावे लागत होते. So same problem again. तिसरं उदाहरण आहे ते म्हणजे व्हेनेझुएला हा देश. हा खरं तर तसा बऱ्यापैकी एक इतका काही मागास देशही आपण म्हणू शकत नाही व्हेनेझुएला, पण तिकडे सुद्धा हाच प्रॉब्लेम झाला होता की एक US डॉलरची जी काही म्हणजे त्या तुलनेमध्ये आपण मोजलं तर व्हेनेझुएलाची जी करन्सी आहे ती पुन्हा एकदा बिलियन्समध्ये गेली होती, म्हणजे करोड्स आणि त्याच्या पुढेही गेली होती. आणि त्यामुळे व्हेनेझुएलाच्या लोकांनी सुद्धा ती व्हेनेझुएलाची जी काही करन्सी आहे ती वापरणंच बंद केलं होतं, कारण शक्यच नव्हतं की त्या करन्सीने रोजच्या जीवनामधले अर्थव्यवस्थेमधले काही व्यवहार सुद्धा होऊ शकतात. आणि चौथं जे उदाहरण आहे, रिअल लाईफ अगेन एक्झाम्पल आहे, तर ते आहे हंगेरी या देशाचं, की सगळ्यात वर्स्ट केस सिनॅरिओ हंगेरीमध्ये झाला असं म्हटलं जातं की दर 15 तासाला तिकडे महागाईचा जो दर आहे तो वाढत होता आणि अतिशय गंभीर परिस्थिती तिकडे सुद्धा निर्माण झाली होती. तर अशा पद्धतीने इतकी सगळी कारणं असून सुद्धा आणि इतकं त्याच्यावरती खरं म्हणजे काम झालेलं असून सुद्धा थिअरॉटिकली, पण अनेक देशांमध्ये आणि जर्मनी वगैरे सारख्या देशांमध्ये सुद्धा अशा पद्धतीची चूक झालेली आपल्याला दिसून येते की कसाही मागचा पुढचा विचार न करता पैसा छापला आणि तो इतका छापला गेला की त्याच्यामुळे इतकी महागाई झाली की त्याच्याशी डील करणं पुन्हा हाताबाहेर होऊन गेलं. सो त्यामुळे जितकं आपल्याला सोपं वाटतं की सरफेस लेवलवरती आपण विचार करतो की पैसा छापून सगळे प्रॉब्लेम सोडवता येतील, सगळे श्रीमंत होतील, गरिबी निघून जाईल, पण खरं म्हणजे तसं होणार नाही आहे. अर्थशास्त्र ही गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये खूप कॉम्प्लेक्सिटीज आहेत. म्हणजे एखादी गोष्ट जितकी सरळसोट वाटते तितकी सरळसोट खरं तर ती नसते आणि त्याच्यामध्ये अनेक पैलू असतात. आणि त्यामुळे खरं तर अर्थव्यवस्था कुठलीही चालवणं आणि एकदम सगळे योग्य ते निर्णय घेत जाणं हे खूप कठीण काम आहे. तर त्यासाठीच अशा पद्धतीने विचार करणं खूप गरजेचं आहे. सो I hope की आजचा हा विषय थोडासा कॉम्प्लेक्स होता पण इंटरेस्टिंग पण होता. सो I hope आणि रादर मला खात्री आहे की तुम्हाला हे एक्सप्लेनेशन कळलं असेल आणि आवडलंही असेल. So stay tuned. तुम्हाला अजून कुठले इंटरेस्टिंग टॉपिक्स हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आम्ही ते नक्की घेण्याचा प्रयत्न करू. सो हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.